मी माजी सरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, खिंडवाडी. दोन हजार एकोणीसच्या बजेटमधून राज्यमार्ग क्रमांक एकशे चाळीस मंजूर झाला. त्यापैकी साडे सदर कामाची वर्क ऑर्डर नऊ जानेवारी दोन हजार चोवीसला झाली. त्यामधील पाचशे मीटर काम संबंधित ठेकेदारानं चांगलं केलं, त्याबद्दल काही आमचं दुमत नाही. पण ते केलं ॲक्च्युली खिंडवाडी ते कर्मवीर नगर ह्या चेनेजपासून चालू करायला पाहिजे होतं, एक तर वरनं किंवा खालनं. तसं त्यांनी न चालू करता त्यांनी मध्यभागी पाचशे मीटर काम चालू केलं. आता खिंडवाडी सर्व्हिस रोडपासून जिथपर्यंत त्यांनी काम ची- चालू आत्ता केलेलं होतं तिथपर्यंतची दयनीय अवस्था तुम्ही आत्ता स्पष्टपणे बघितलेली आहे. अगदी माणसांना गाडी चालवणं लांब, पण चालणंसुद्धा कठीण झालेलं आहे. आमची मागणी त्यांच्यापाशी एवढीच आहे. मी चार पाच महिने झालं खरमोडे साहेबांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो. त्याच्या अगोदर एक वर्ष होतो की साहेब, तो रस्ता कंप्लीट करा, तीनशे मीटर काम शिल्लक आहे ते कंप्लीट करा, आव रस्त्याची अवस्था दयनीय आहे. ह्या वर्षी तर एकदम बिकट झाली, तुम्ही आता येताना बघितलेले आहे. आम्ही आंदोलन ह्या गोष्टीसाठी इथे घेतले की जो अधिकारी येईल, पत्रकार येऊ द्या, अ, कोणी येऊ द्या, त्यांना ही रस्त्याची अवस्था दिसू द्यात. कलेक्टर ऑफिस पुढं आंदोलन घेतलं असतं तरी ही तुम्ही अवस्था बघू शकला असता का आता? अजिबात नाही. आमची मागणी त्यांना एवढीच आहे की लवकरात लवकर हे काम उद्याच्या उद्या चालू केलं तरी आम्ही आंदोलन कराय अ, तूर्तास स्थगित करायला आमची संमती आहे, काय अडचण नाही. पण तुम्ही काम उद्या चालू करावं. काम आत्ता इथनं ह्या रस्त्यापासून त्यांनी वर तीनशे मीटर कुठपर्यंत भरेल तिथपर्यंत करावं. वरती काय कोणाचा वाद असला पंचवीस तीस मीटर अगदी लगतच्या शेतकऱ्याचा काय असला तरी तिथलं तेवढं पुरतं काम ते सोडून द्यावं. बाकीचं काम पूर्णपणे लवकरात लवकर चालू करून संपवावं ही आमची त्यांना कळकळीची विनंती आहे. आणि त्यांना आम्ही सदरचा पत्रव्यवहार केला, त्यांनी कुठलीही दाद दिली नाही, त्यामुळे आम्हाला यांना उपोषणाचं हे पाऊल उचलावं लागलेलं आहे. दरम्यान कुंभार साहेब म्हणून आले, त्यांनी एक पत्र आणलं की बाबा पावसाळा आहे, आम्ही आत्ता रस्ता चालू करू शकत नाही. आमचे त्यांना म्हणणं एकच आहे की दोन हजार नऊ जानेवारी दोन हजार चोवीसला तुमची वर्क ऑर्डर झाली, आज त्या गोष्टीला सतरा ते अठरा महिने होत आले जवळजवळ, म्हणजे दीड वर्ष झालं. मग दीड वर्ष तुम्ही तरी काय केलं? दीड वर्ष पावसा लागला का कंटिन्यू? बरं, हे कॉन्क्रीटचं काम आहे, ह्याला पावसाची गरज आहे, पाण्याची गरज आहे. अगदी तुम्ही उद्या जर प रस्ता उकारला तरी ह्याला पाण्याचीच गरज आहे.
हं, हं, हं. पाण्याची.
कॉन्क्रीट टाकलं तरी काय अगदी काय दो दो पाऊस कंटिन्यू नाही की बाबा कॉन्क्रीट वाहून जाते, असं पण काय ना विषय ना. थातूर मातूर उत्तर पी डब्ल्यू टी वाल्यांनी देऊ नयेत, आमची एवढी त्यांना म्हणणं आहे. इस्टिमेटमध्येच हे कॉन्क्रीटीकरण आहे, एम फोर्टीचं काम आहे, राज्यमार्ग आहे. ह्यो पहिला मार्ग जिल्हा परिषदचा होता, ह्या रस्त्यावर तीन वेळा डांबरीकरण झालेलं आहे साहेब. आत्ता रस्त्याची अवस्था एवढी खराब आहे, एम फोर्टीचं काम आहे. एक दहा दहा लाख रुपये निधी जरी आणायचं म्हणलं ना कुठनं तरी ग्रामपंचायत सरपंच असू द्या सदस्य, तुम्ही अख्ख्या महाराष्ट्र राज्यात कुठल्या जरी ग्रामपंचायत सदस्याला सरपंचाला विचारलं ना, दहा लाख रुपये निधी आणताना त्यांना किती त्रास होतो, ह्याची वस्तुस्थिती त्यांच्यापासून ऐकली तर तुम्हाला समजेल. आणि आम्ही चाळीस चाळीस लाख रुपये निधी का मागायला जाऊन द्यायचं मग? बरं, पी डब्ल्यू डीचे अधिकारी एवढं जर त्रास देत असली तर मग काय उपयोग आहे यांचा? मग जाऊन भेटलो, महाराज साहेबांनी चांगलं त्यांना सांगितलं, रोकडे साहेब साहेबांना भेटलो, आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांना, त्यांना आम्ही सगळी वस्तुस्थिती सांगितली. महाराज साहेबांनी रोकडे साहेबांना फोन केला, पी डब्ल्यू डीचे जे मेन आहेत त्यांना, त्यांनी सांगितले की तात्काळ त्यात लक्ष घाला, उपोषणाचा विषय आणि लवकरात लवकर काम मार्गी लावा, असे त्यांनी त्यांना आदेश दिलेले होते. त्यांनी काल हो म्हणले, त्याच्यावर त्यांनी आजसुद्धा कुठलाही फॉलोअप घेतलेला नाही. त्यांनी जर आमच्या उपोषणाची दखल कुठलीही घेतली नाही तरी आम्ही काय जागेवरून उठणार नाही आहे, आम्ही आहे इथं बसतो. काय जबाबदार काय होईल त्याला जबाबदार संबंधित अधिकारी राहतील, नाही काय नाही, आमचा पी डब्ल्यू टी सी संबंध आहे.
गाडा तीच गाडी अडकतीच.